नमस्कार, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. मी किरण ज्ञानेश्वर दळवी, प्रभाग क्रमांक 17मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. आमचे कुटुंब जवळपास 90पासून शिवसेनेचं काम करते. तेव्हापासून आम्ही या शिवसेना जेव्हा फुटली तेव्हा आम्ही उद्धव साहेबांबरोबर राहिलो, निष्ठावान राहिलो. आज शिवसेना फुटल्यानंतर आज आम्हाला खऱ्या अर्थाने न्याय भेटला, AB form भेटला, बरं वाटलं की बा चला एक खऱ्या शिवसैनिकाला इथं न्याय भेटला.
या अगोदर पिंपरी चिंचवड शहरासाठी असतील किंवा पुणे जिल्ह्यासाठी असतील, शिवसेनेच्या माध्यमातून तुम्ही आंदोलन मोर्चामध्ये कोणत्या मोर्चात सहभागी झाले होते, काय कार्य केले तुम्ही शिवसेनेच्या माध्यमातून?
या ठिकाणी 2-3 शाखा आम्ही ओपन केलेल्या आहेत. शाखेच्या मार्फत ज्येष्ठ नागरिकांचे बरेचसे जे काही कामं होती ते आम्ही त्या शाखेतनं बी पूर्ण केलेली आहे. आणि वेगवेगळे आंदोलनं आज आपल्या पिंपरीमध्ये आम्ही केलेली आहेत. बरीच आंदोलनामध्ये गुन्हेही दाखल झालेले आहेत, पण आम्ही आजही ती लोकांच्या प्रश्नासाठी आंदोलनाला तितकंच महत्त्व देतो आणि हे करतो.
शिवसेनेचा एक इतिहास आहे, सामान्य कार्यकर्त्यांना देखील त्या ठिकाणी संधी दिल्या जाते आणि त्याला सभागृहात पाठवलं जातं. आपण बघितलं असेल ज्यावेळेस बाळासाहेब होते, बाळासाहेबांनी देखील अनेक कार्यकर्त्यांना संधी देऊन आज राज्याचं देशाचे नेतृत्व ते कार्यकर्ते घडवतात. तुम्ही देखील एक छोट्या कार्यकर्त्यापासून तुम्ही प्रवास केलेला आहे. आज महापालिकेच्या सभागृहामध्ये तुम्ही जाण्याच्या तयारीमध्ये आहात, कसं पाहता त्या सर्वांकडे?
आज मी शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि विभाग प्रमुख अशी पदं सेनेमध्ये हे केली. आज मला आनंद वाटतो की आज मला उमेदवारी भेटली. आज उद्धव साहेबांना मी खरंच धन्यवाद देईन की माझ्यासारख्या एवढ्या छोट्या कार्यकर्त्याला आज उमेदवारी भेटली आणि पालिकेत लोकांची कामं करण्यासाठी संधी मिळेलच अशी मी करतो.
तुम्हाला उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षातील शहरातील सर्व कोणत्या कार्यकर्त्याचे सहकार्य तुम्हाला मिळालं, कोण तुमच्या पाठीशी खंबीरपणे राहील?
आज आमचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ आहेत, त्यांनी पण खूप प्रयत्न केले. त्याप्रमाणे आमच्या महिला अध्यक्ष आहेत अनिताताई तुतारे आहेत, आमचे पदाधिकारी आहेत, आता नवीन संपर्क प्रमुख आहेत विजयराव सूळ म्हणून, या सगळ्यांनी भरपूर त्या म्हणजे मला हे केलं, उमेदवारी मिळावा म्हणून प्रयत्न केले.
हा तुमचा शिवसेनेचा प्रवास झाला, पण आता तुम्ही खऱ्या अर्थाने निवडणुकीच्या रिंगणात आहात, तर तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये सर्वात जास्त प्रामुख्यानं कोणत्या गंभीर समस्या आहेत की त्या सुधारवण्यासाठी तुम्हाला सभागृहामध्ये जायचंय?
मी काल परवा सांगितलं त्याप्रमाणे पाणी प्रश्न आमच्या भागातला, पूर्ण प्रभागातला पाणी प्रश्न, ज्या आरक्षित जागा आहेत त्या आजही पालिकेमध्ये आलेल्या नाहीत. त्या आरक्षित जागा ताब्यात घेऊन त्या ठिकाणी मुलांसाठी खेळाची मैदानं, आज आपल्या प्रभागामध्ये मैदान नाही आहेत मुलांना खेळायला, त्या मैदानं आम्हाला उभी करायची आहेत.
त्याचप्रमाणे पाण्याचा प्रश्न, ड्रेनेजचा प्रश्न, हे भरपूर प्रश्न आहे. मोकाट कुत्र्यांचा प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र आहेत पण ते त्यांना उपलब्ध होत नाहीत, त्यांच्याकडे ते त्याचे हे नाही आहेत. त्यामुळं ज्येष्ठ नागरिक संघही जास्तीत जास्त विरंगुळा केंद्रही उभे करायचे आहेत.
तुम्ही बघितलं असेल, तुमच्या समोर सर्वात मोठं आव्हान आहे जे भाजपचे विरोधी पक्षामध्ये तुमचे भाजपचे तुमचे प्रतिस्पर्धी आहेत, 4 उमेदवार आहेत. याच्या अगोदरही भाजपचा पूर्ण पॅनल तुमच्या प्रभागामध्ये आला होता, पण त्या काळामध्ये ते निवडून आलं ते 5 वर्षाचा काळ आणि आताचा 4 वर्षाचा, म्हणजे अशा 9 वर्षाच्या काळामध्ये काय विकास झालाय का नाही झालाय?
या 9 वर्षाच्या काळामध्ये म्हणतात पण विकास काय कुणाला दिसलाच नाहीये. नगरसेवक या ठिकाणी कुणाला दिसलेच नाहीयेत, त्यामुळं कामं झालीच नाही ही लोकांची ओरड आहे. तुम्ही एक सर्वे करा, सर्वेमध्ये तुम्हाला सगळं लक्षात येईल, कामं ही झालेलीच नाही. वरनं फक्त हे केलेले, बाकी काहीच नाही. वरनं व्हिडिओ वगैरे सगळं या माध्यमातून त्यांचं चालू आहे, काम नाहीये. लोकांची आजही वरड आहे आणि ती कामं करण्यासाठी लोकांनी म्हणजे तयारी करतोय.
पण बघ, ते लोक आज प्रसार माध्यमाशी बोलताना म्हणतात की आम्ही विकास केलाय, विकासाच्या जोरावर आम्ही पुन्हा या प्रभागात निवडून येऊ. म्हणजे ते सांगतात ते काय नेमकं विकास, ते म्हणतात विकास केलाय, ते म्हणतात विकास नाही केला.
आणि विकास दाखवावा त्यांनी, तर ह्या ठिकाणी विकास काय झाला तो दाखवा की बाबा, आणि तो योग्य मार्गाने झालाय का हे बघावं, म्हणजे योग्य झालाय का. उगाच म्हणजे रोडला ठिकठिकाणी थिगळं लावून तो विकास नाही ना म्हणता यायचा आपल्याला त्याला.
पण नेमकं विकास न होण्यामागचं मुख्य कारण काय की ते नगरसेवक ते राहायला दुसऱ्या प्रभाग परिसरामध्ये आहे, तिकडे राहायला कोणी नाही म्हणून विकास तिकडचा रखडला गेला का जाणीवपूर्वक रखडला गेला?
आता तसं ते सांगता येत नाही आपल्याला, पण त्या भागातले नगरसेवक ते कधी या भागात आलेच नाहीत आणि इथं कुणाला म्हणजे त्यामुळे इकडेचही कुणी तिकडे गेलंही नाही. काही लोक गेले असतील त्यांना त्या तेवढं सकारात्मक ते नाही झालेलं, ते त्यामुळे इथला विकास हा झालेलाच नाहीये. आज इथला वाहतुकीचा प्रश्न बघितला ब्रिज पासला तरी तो गंभीर प्रश्न आहे वाहतुकीचा.
हो, महिला सक्षमीकरणासाठी काय उपाययोजना तुमच्या डोक्यामध्ये संकल्पना आहे का? निवडून आल्याच्या नंतर महिलांसाठी काय वेगळं करता येईल, वृद्धांसाठी करता येईल, लहान मुलांसाठी करता येईल?
लहान मुलांसाठी आपल्याला इथं खेळाचे मैदान उभं करायचे पूर्ण वार्डामध्ये एक मोठं. त्याचप्रमाणे महिला सबलीकरणासाठी सक्षमीकरणासाठी महिलांना बचत गटांच्या मार्फत उद्योग आणायचे, उद्योगांमार्फत त्यांना रोजगार उत्पन्न आपल्याला तयार करायचं आहे. त्यासाठी आपण 100% प्रयत्न करणार आहोत. आणि ज्येष्ठांसाठी विरंगुळा केंद्र आहेत, ते आपल्या भागात एकच आहे. या ठिकाणी ज्येष्ठ जास्त आहेत, त्या ठिकाणी एक अजून जास्तीत जास्त कशा पद्धतीने ज्येष्ठांसाठी हे करता येईल आणि वेगवेगळ्या योजना ज्येष्ठांच्या ज्या केंद्रात येतात त्या त्यांच्यापर्यंत कशा पोहोचवता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार.
आता तुमच्या बाजूला रेल्वे ट्रॅक गेलेला आहे, त्या ठिकाणच्या नागरिकांना त्यांच्या घरावर टांगती तलवार आहे, त्यासाठी काही पाठपुरावा करणार आहात?
आता काही घरं ती घरं नियमित करून जरी ती रेल्वेच्या ह्याच्यामध्ये येत असतील तरी ती काय गेली तरी ती नियमित कशी करता येईल आणि त्यांना दुसरीकडे कसं स्थलांतर करून ती नियमित करून देता येईल यासाठी आपल्याला पाठपुरावा आपण 100% करणार आहोत.
हो, आपण बघितलं की शहरामध्ये SRAचं जाळं खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे. गोरगरिबावर काही ठिकाणी अन्याय होतोय, काही लोकांना न्याय मिळतोय, याकडे तुम्ही कसं पाहणार? तुम्ही देखील येणाऱ्या काळात SRAच्या बाजूने असणार का विरोधात असणार का? ज्या ठिकाणी SRA होतोय त्या तिथल्या सर्व लोकांना घरं मिळणार यासाठी पाठपुरावा करून ते SRA ला मंजुरीसाठी प्रयत्न करणार?
निश्चितच SRA मधून म्हणजे इथल्या गोरगरीबांना यांना जनतेला कशी घरं मिळतील हा याच प्रयत्न आपला राहणार आहे.
आपण बघितलं की भाजपच्या माध्यमातून शिवसेना फुटल्या गेली, ठाकरे गट फोडला गेला, NCP फोडल्या गेली, अशा अनेक पक्ष संपवण्यात आलेले. पण या सर्व कठीण काळामध्ये लोक भाजपच्या बाजूने राहतील का मशालला तुम्हाला घेऊन पुढे देतील संधी?
आज या ठिकाणी शिवसेना फोडण्यात आली, पण फक्त वरच्या लेवलचे नेते मंडळीच गेले. पूर्ण शिवसैनिक आजही जागेवरती आहे, मतदार जागेवरती आहे शिवसेनेचा. आज तुम्ही खासदारकीला बघितलं असेल ना की मतदार जागेवरतीच आहे. त्यामुळं जरी त्यांनी किती प्रयत्न केले तरी यावर्षी त्यांना त्यांच्या या फोडाफोडीमुळं हा फटका त्यांना 100% या भागामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये बसणार आहे.
आता भाऊ बघितलं असेल, भाजपने 125 पारचा नारा दिलेला आहे, NCPने देखील चांगला नारा दिलेला आहे, उमेदवार मोठे तगडे दिलेले आहेत. शिंदेगट देखील निवडणुकीच्या रिंगणात आहे, वंचित देखील आहे, आम आदमी पार्टी देखील आहे. आता ठाकरे गटाची आणि मनसेची युती झालेली आहे, तर तुम्हाला काय फायदा होईल? मराठी माणसाला संधी मिळेल तुम्हाला वाटतंय का यावेळी देखील इतर पक्षाला संधी द्याल प्रभागामध्ये?
नाही, यावर्षी नक्कीच मराठी माणसाला संधी मिळेल. मुंबईतही 100% मराठीच महापौर असणार आहे, त्यामुळे काही विषय नाही. इथं चांगली म्हणजे यावर्षी चांगलेच दिवस येतील मशालीला म्हणा, या सगळ्यांना महाविकास आघाडी म्हणून चांगले दिवस येतील मनसेला, शिवसेनेला.
आपण बघितलं असेल लोकसभेला मशाल ही दुसऱ्या क्रमांकावर उमेदवार होता, 5 लाखापेक्षाही जास्त मतदान मशालच्या उमेदवाराला झालं होतं, त्याचा फायदा तुम्हाला या निवडणुकीत होऊ शकतो?
हो, निश्चित होऊ शकतो फायदा, कारण मतदार आजही आमच्याशी जोडलेला आहे. आम्ही त्यांचे तिथपर्यंत पोहोचलोय, ते पण आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. एकमेकांशी कनेक्टेडिव्हिटी असल्यामुळं निश्चित आम्हाला त्याचा फायदा होईल.
प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल? हा लोकशाहीचा उत्सव आहे, कशा प्रकारे साजरा केला?
प्रभागातील सर्व नागरिकांना, मतदारांना मी एकच आवाहन करतो, असा माणूस यावर्षी तुम्ही निवडून द्या, तुमच्या ऐकण्यातला, तुमच्या काम जो करील, निम्म्या रात्रीमधला तो तुमच्यासाठी धावून येईल. असा कुठली कुणी म्हणजे कुठल्याही आमिषाला बळी न पडता जो फक्त काम करेल, पूर्ण 5 वर्ष 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध असेल, अशा माणसाला तुम्ही निश्चित निवडून द्या.
हे मी सर्व नागरिकांना आवाहन करतो.
हो, एक महत्वाचा प्रश्न आहे की आपण बघितलं असेल उमेदवारीसाठी अनेक कार्यकर्ते इकडचे त्या पक्षात गेले, त्या पक्षाचे पक्षात गेले, पण तुम्ही शिवसेना सोडून न जाण्याचा विचार केला आणि शिवसेनेच्या तिकिटासाठी तुम्ही विचार केला, शिवसेनेने तुम्हाला तिकीट दिलं, या सर्वकडे कसं पाहता तुम्ही? दुसरीकडे न जाता ठाम शिवसेनेसोबत जा.
आज आम्ही पहिल्यापासून हिंदुत्ववादी विचाराचे आहेत. शिवसेनेशी आमची एक निष्ठा आहे. म्हणजे कुटुंब आहे आमचं, शिवसेना म्हणजे कुटुंब आहे. ठाकरे कुटुंबाशी आम्ही तेवढे जोडले गेलेलो आहोत. त्यामुळं तो विचारही आम्ही करत नाही की बाबा या इथनं बाजूला जायचं. संधी मिळू न मिळू पण आम्ही या ठिकाणी काम करत राहणार, शेवटपर्यंत आम्ही इथंच असणार.
तुम्हाला काही इतर पक्षामधून ऑफर आली होती का आमच्याकडे आम्ही उमेदवारी देऊ म्हणून?
निष्ठावान असल्यामुळे इतर पक्षांना हे माहिती आहे की हा जाऊच शकत नाही, ही निष्ठा आहे आमची, त्यामुळे आम्ही तो विचारही केला नाही.
नाही, ऑफर आली होती का कुठल्या पक्षाची?
ऑफर आली होती, पण नाही म्हटलं नाही, आम्हाला इथंच आहे. एवढे अटी एवढे ह्याच्यानंतर आम्ही जर गेलो नाही तर आता आम्ही का जाऊ,
म्हणजे कठीण परिस्थितीत गेलो नाही तर आता चांगल्या परिस्थितीत आम्ही का जाऊ?
का जाऊ?